नवापूर आर.टी.ओ चेकपोस्टवर आदिवासी शेतकऱ्यांचे कामबंद आंदोलन.
हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
लढेंगे,
जीतेंगे।
नवापूर येथील बेडकी RTO चेकपोस्टवर आदिवासी शेतकरी, स्थानिक नागरिक आणि कर्मचाऱ्यांनी गेल्या 7 दिवसांपासून विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन केले आहे. शेतकऱ्यांच्या भूमी संपादनाच्या बदल्यात शासनाने योग्य मोबदला आणि कुटुंबातील एका सदस्याला नोकरी देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अनेक शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही. तसेच नोकऱ्यांवरही स्थानिकांना वगळून बाहेरच्या कामगारांना नेमण्यात आले. अदानीसारख्या कंपन्यांकडून स्थानिक आदिवासींचे शोषण होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. आदिवासी टायगर सेना ATSने आंदोलनस्थळी भेट दिली असून लवकरच बेडकी चेकपोस्टवर बेमुदत रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. आंदोलनकर्त्यांनी
टायगर सेना ATS संघटनच्या माध्यमातून आज आम्ही बेडकी चेकपोस्टला समर्थन देण्यासाठी आलो होतो, पाठिंबा दर्शवण्यासाठी आलो होतो. माझे आदिवासी बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून आंदोलनाला बसलेले आहेत, परंतु इथले जे काही चेकपोस्टचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तर यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळत नाहीये. इथं आज माझे आदिवासी बांधव हे शेतकरी आहेत आणि यांनी जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना देखील इथं न्याय मिळत नाहीये. न्याय मिळेल किंवा इथं नोकरी मिळेल, परंतु आजपर्यंत त्यांना नोकरी दिली गेलेली नाही आहे. आणि इथले जे काही अधिकारी आहेत, इथले जे काही कर्मचारी आहेत, यांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांची पिळवणूक होते. या ठिकाणी जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांना त्रास होतो, त्या त्रास दिला जातो आणि त्यांना इथनं काढण्याचे हे नीतिनियम या लोकांचे चालू आहेत. अदानी सारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांकडनं असे टोल नाके आहेत, तर हे खरेदी करण्यात येतात आणि त्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात वसुली होते, 2 नंबरचे धंदे होतात, परंतु इथला जो स्थानिक माझा आदिवासी समाज आहे त्याला न्याय मिळत नाही आणि तोच न्याय मिळवून देण्यासाठी इथं आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आदिवासी टायगर सेना ATSच्या वतीनं आलो होतो.